दसऱ्याला शस्त्रपूजन करण्याची परंपरा फार प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत. चला जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवण्यापूर्वी आपल्या शस्त्राची पूजा केली होती. तसेच महिषासुराचा वध करण्यासाठी देवी दुर्गा जेव्हा रणभूमीवर उतरली तेव्हा देवतांनी त्यांना विविध शस्त्र प्रदान केली होती आणि त्या शस्त्रांचं पूजनही केलं होतं. ही पूजा शौर्य आणि शक्तीचं प्रतीक म्हणून केली जाते. या दिवशी आपल्या शस्त्रांची, आपल्या सामर्थ्याची पूजा करून वाईटावर विजय मिळवण्याचा संकल्प केला जातो. महाभारतातील एका कथेनुसार पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्र शमीच्या वृक्षाखाली लपवून ठेवली होती. शिवाय अज्ञातवास संपल्यानंतर त्यांनी दसऱ्याच्या दिवशी ही शस्त्र पुन्हा बाहेर काढली आणि त्याची पूजा केली होती, ज्यामुळे त्यांना युद्धात विजय मिळाला असं सांगितलं जातं. हिंदू धर्म परंपरेत आजही या दिवशी शस्त्रपूजन केलं जातं. याची सुरुवात लढाऊ जमातीच्या परंपरेतून झाली. शिवाय पूर्वीच्या काळी राजे महाराजे आणि योद्धे आपल्या तलवारी, भाले, धनुष्यबाण यांसारख्या शस्त्रांची विधिवत पूजा करत असत. राजस्थान आणि महाराष्ट्रात आजही खडक पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण ही शस्त्र केवळ युद्धाची साधनं नसून ती संरक्षण आणि न्यायाची प्रतीक आहेत. ही पूजा म्हणजे त्यांच्या सामर्थ्याबद्दल आणि त्यांनी मिळवून दिलेल्या विजयाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं होय. पण आजच्या काळात ही परंपरा केवळ शस्त्रांपुरतीच मर्यादित राहिलेली नाही, तर आपल्या उपजीविकेच्या साधनांनाही यात देव मानून पूजलं जातं. काही भागात विजयादशमीच्या आदल्या दिवशी खंडेनवमी या नावानेही हा दिवस अश्विन शुक्ल नवमीला साजरा केला जातो. महाराष्ट्रात तर खंडेनवमीला शस्त्रपूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी दसऱ्याला सिंहोल्लंघन करून मोहिमेवर निघण्याची प्रथा होती, ज्यामुळे खंडेनवमी हा विजयाचा पाया रचणारा दिवस मानला जातो. ग्रामीण संस्कृतीत शेतकरी आपल्या शेतीची अवजारं स्वच्छ करून त्याची पूजा करतात, तर शिल्पकार आणि कारागीर आपापल्या पारंपरिक कौशल्याच्या अवजारांची पूजा करतात. आधुनिक युगात अनेक व्यावसायिक त्यांच्या कारखान्यांमधील यंत्राची, दुकानांमधील वह्या खात्याची किंवा कार्यालयातील संगणकाची पूजा करतात. थोडक्यात काय तर दसऱ्याचं शस्त्रपूजन हे केवळ युद्धातील शस्त्रांसाठीच नसून आपल्या जीवनातील प्रत्येक संघर्षात आपल्याला साथ देणाऱ्या साधनांबद्दल आदर व्यक्त करण्याचा आणि आपल्या ध्येयाप्रती प्रामाणिक राहण्याचा सण आहे. या विजयोत्सवाच्या दिवशी आपणही आपल्यातील चांगुलपणाची शक्ती वाढवून वाईटावर मात करण्याचा संकल्प करूया.